आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महिलेची दुचाकीवरून पडलेली बॅग ट्रॅफिक पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुन्हा भेटली. सकाळच्या सुमारास कल्याणी भीमराव भागवत या मुंबई नाका सिग्नल इथून कामानिमित्त दुचाकीवरून जात असताना नकळत त्यांची बॅग रस्त्यावर पडली. त्यांच्या लक्षात न आल्यामुळे त्या पुढे निघून गेल्या. पण मुंबई नाका येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय लोंढे आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जगदीश जाधव, पोलीस अंमलदार भाऊसाहेब कुटे यांनी ती बॅग निदर्शनास येताच त्या बॅगमधील डॉक्युमेंट्सच्या आधारे कल्याणी भागवत यांना संपर्क साधला असता त्यांनी मुंबई नाका येथून ओळख पटवून आपली बॅग ताब्यात घेतली. त्या बॅगमध्ये कल्याणी भागवत यांचे महत्त्वाची कागदपत्रांसह महागडा मोबाईल आणि 5 ते 6 हजार रुपये रोख रक्कम असून मुंबई नाका येथे गाडीवरून जात असताना पडलेली बॅग मुंबई नाका येथील कार्यरत असलेल्या वाहतूक पोलीस यांच्या सतर्कतेमुळे भेटली. त्याबद्दल त्यांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानले.
मी कल्याणी भीमराव भागवत, मुंबई नाक्यावरनं जात असताना घाई गडबडीमध्ये माझी बॅग पडली. त्यामध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट्स होते, 4-5 हजार रुपये होते, माझा मोबाईल होता. पोलिसांचे लोंढे साहेब, जाधव साहेब आणि कुटेदादांच्या सहकार्यामुळे मला माझी बॅग लगेच मिळाली. धन्यवाद.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय लोंढे, मुंबई नाका सर्कलला ड्युटीला असतो. मला सहकारी ASI Jadhav साहेब आणि कुटे दादा, आम्ही इथे मोटर व्हेकल कारवाई करत असताना कुटे दादांचं त्या बॅगेकडे लक्ष गेलं. ते बॅग कुटे दादांनी आणली. आम्ही ती चौकशी करून एका पंचासमक्ष चौकशी करून त्याचं चेक केलं तर त्याच्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट, मोबाईल आणि काही रक्कम भेटली आणि ती रक्कम आम्ही सदर व्यक्तीचा तात्काळ मोबाईलद्वारे त्याच्या आलेल्या कॉल डिटेल्स घेऊन त्याला कॉन्टॅक्ट करून त्या महिलेला ताबडतोब बोलवलं आणि आमच्या कुटे यांच्याच म्हणजे उत्कृष्ट कामगिरीमुळं ती बॅग दुसऱ्याच्या कोणाच्या हातात न जाता ती डायरेक्ट त्यांनी आणली आणि माझ्याकडे दिल्यामुळं आम्ही पोलिसांशी संपर्क साधला. जर कोणी बॅगवाला आला तर आमच्याकडे पाठवा आणि आम्ही कुठेनी ते प्रयत्न करून ती बॅग त्या व्यक्तीपर्यंत पोचवली. त्यामुळं कुटेचं याच्यात महत्त्वाचं मोलाचं श्रेय आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.